नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एका नवीन कीटकनाशकाबद्दल माहिती, ज्याचे नाव आहे सिमोडीस. सिमोडीस हे सिजेंटा कंपनीचे उत्पादन आहे. यामध्ये आयसोसायक्लोसेरम नऊ पॉईंट दोन टक्के डी सी फॉर्म्युलेशनमध्ये हा यातील सक्रिय घटक आहे. हे कीटकनाशक एकाच वेळी विविध पिकांवरील विविध किडींवर काम करते, यामुळे याला ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक असे म्हणतात. तसेच वेगवेगळ्या पिकांवरील वेगवेगळ्या किडींवर काम करत असल्यामुळे याला थ्री सिक्स्टी डिग्री कीटकनाशक असेही संबोधले जाते. जसे की वांग्या पिकातील थ्रिप्स, तुडतुडे, लाल कोळी, शेंडे पोखरणारी अळी, फळ पोखरणारी अळी, मिरचीवरील थ्रिप्स, तुडतुडे, फळ पोखरणारी अळी, पिवळा कोळी, कोबीवरील पाणी खाणारी अळी, डीबीएम, तसेच कापूस पिकावरील तुडतुडे, थ्रिप्स, बोंडअळी, तसेच भुईमुगावरील पाणी खाणारी अळी, पाणी गुंढळणारी अळी, हरभरा तुरीवरील घाटे अळी, शेंगा पोखरणारी अळी यावर काम करते. तसेच इतर पिकांवरील विविध किडींवर काम करते. याचे प्रमाण दोनशे चाळीस मिली प्रति एकर याप्रमाणे आहे, म्हणजेच चोवीस मिली प्रति वीस लिटर पंपासाठी घ्यावे. अधिक माहितीसाठी आमच्या कृषी मित्र रोहन जाधव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.